जनधन खातेधारकांना मिळणार दहा हजार रुपये. जनधन खातेधारकांना या ठिकाणी मिळणार आहेत दहा हजार रुपये. कोणकोणत्या प्रकारे या दहा हजार मिळणार आहेत, तुम्हाला कोणकोणती कामं करावं लागणार आहेत आणि कोणत्या लाभार्थ्यांना हे दहा हजार रुपये मिळणार आहेत, ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता चांगल्या कामाला आपण सुरू करूयात. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जनधन खात्या जर असेल तुमच्याकडे तर दहा हजार रुपये कसे मिळणार आहेत ह्याची संपूर्ण माहिती आज बघणार आहोत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तर सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारच्या एका महत्त्वपूर्ण योजनेबद्दलची माहिती घेणार आहोत. ही योजना म्हणजे जनधन खाते. या योजनेच्या माध्यमातून पंचेचाळीस कोटीहून अधिक जनधन खाते उघडण्यात आले आहेत. या योजनेचा लाभ आतापर्यंत अनेक लाभार्थ्यांनी घेतलेला आहे. सरकारने हा निर्णय जनधन खातेधारकांसाठी महत्त्वपूर्ण आणि जनधन खातेधारकांसाठी आनंदाचा निर्णय घेतलेला आहे. ज्या नागरिक नागरिकांसाठी बँक मन जे काय बँक आहे त्यामध्ये जनधन खाते नागरिकांसाठी आनंदाची बातमी, महत्त्वपूर्ण बातमी आहे. हा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर हा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून सरकार या जनधन खातेधारकांना दहा हजार रुपयेपर्यंत अगदी मोफत फायदे देत आहे. यासाठी तुम्हीही या योजनेसाठी लगेच अर्ज करू शकता. पी एम जनधन खाते योजनेंतर पी एम जनधन योजनेअंतर्गत अनेक योजनांना राबविल्या जातात. या योजनेच्या माध्यमातून सरकारच या जनधन खातेधारकांना दहा हजार रुपयेपर्यंत अगदी मोफत फायदे देत आहे. परंतु यासाठी तुम्हीही या योजनेसाठी लगेच अर्ज करू शकता. परंतु पी एम जनधन खाते योजनेअंतर्गत अनेक योजना राबवल्या जातात. या योजनेचा सरकारच्या माध्यमातून राबवल्या जातात आणि या योजनेचा लाभ तुम्ही घर बसल्या एकदम सोप्या पद्धतीने घेऊ शकता. या योजनेत सामील होण्यासाठी तुम्हाला काही नियम व अटी पाळाव्या लागतील. यामध्ये तुम्हाला रुपे डेबिट कार्डसुद्धा दिले जाते. या योजनेचा फायदा अनेक नागरिकांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. याच अनुषंगाने ही योजना सरकारने पुन्हा एकदा सुरू केलेली आहे. तसेच यामध्ये जनधन खातेधारकांच्या खात्यावर दहा हजार रुपये ओव्हरड्राफ्टसाठी बँककडे अर्ज देखील तुम्ही करू शकता. यामध्ये बँकेचे संपर्क साधून सुद्धा तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. जनधन खातेधारकांना एक लाख रुपयापर्यंतचं संरक्षण विमा देखील दिला जाणार आहे. एखाद्या लाभार्थ्याचा सामान्यपणे मृत्यू झाला तर त्याला तीस हजार रुपयापर्यंत कवर रक्कम म्हणून दिली जाणार आहे. म्हणजेच संरक्षण कवर म्हणून हे पैसे त्या लाभार्थ्यास दिले जाणार आहेत. पंतप्रधान जनधन योजना ही योजना थेट हस्तांतरण प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना, सूक्ष्म युनिट्स विकास आणि पूर्व वित्त एजन्सी बँक योजनेसाठी पात्र मानलेली आहेत. तर त्या जनधन खातेधारकांच्या खात्यावर रुपयाच्या ओव्हरड्राफ्टसाठी बँकेकडे अर्ज देखील करता येणार आहे आणि तुम्ही बँकेशी संपर्क साधून सुद्धा हे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आणि या योजनेअंतर्गत अनेक नागरिकांचा नागरिकांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे, कारण या योजनेच्या माध्यमातून जनधन खातेधारकांना संरक्षण विमासुद्धा दिला जात आहे. नागरिक अजून सक्षम व्हावा व्हावा यासाठी अशाच प्रकारे योजना सरकार राबवत आहे आणि याच अनुषंगाने सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या योजना देशातील नागरिकांसाठी राबवत असते.
या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार हे आपण बघूयात. तर यासाठी तुम्हाला पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, मतदान कार्ड, पासपोर्ट आकाराचे फोटो, नरेगा राज्य पत्रिका अधिकाऱ्यांची स्वाक्षरी असलेले जॉब कार्ड जारी केले जाते आहे. हे तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत, पाच कागदपत्र. आणि एकदा ऐका, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, मतदान कार्ड, पासपोर्ट आणि नरेगा राज्य पत्रिका अधिकाऱ्यांची स्वाक्षरी असलेले जॉब कार्ड जारी केले, हे तुम्हाला कागदपत्र असणं आवश्यक आहे. मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. माहिती तुमच्या फाय फायद्यासाठी असेल, जर माहिती मित्रांनो तुम्हाला समजेल नसेल तर अनेकदा डबल व्हिडिओ मागं मागं येऊन बघा आणि जर आणखीन समजली नसेल तर या ठिकाणी मला कमेंट करा. कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता की सर मला अशी ना अशी अडचण आहे, हे हे समजलं नाही, मी तुम्हाला लगेच कमेंट वापस करणार आहे, त्याचे उत्तर देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आताच करा. अशाच प्रकारच्या योजना महाराष्ट्रातील नवनवीन योजना ज्या येतात त्या आपल्या चॅनलवरती त्याची माहिती मिळत असते. त्यामुळे चॅनल आता सबस्क्राईब करा आणि माहिती जर तुम्हाला थोडी पण आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील ते पण कमेंट करून सांगा. भेटूयात नवीन माहिती सर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.